हे डेंगू पोरा, आत्ता बरोबर टायमावर भेटलास पाय तू. अबे माझी एक गोष्ट ऐकतेस का बे तू बे डेंगू? बोल ना का आजोबा, तुझी गोष्ट नाही ऐकील तर कसा होईल मग माझा? सांग का होता पटकन सांग बरं का झाला. बे माझ्या नातवाला एक गोरी भरारी पोरगी पटवून दे बे. हे देवा, या आजोबाला सांगा काहीतरी. पोरगी पटवून दे म्हणताय, अजून लाज शरम नाही लागता गेलाय. मरतो का नाही वाचो का आता बापा? का आजोबा का बोलतास तर काहीतरी समजता का का तुले? नातवालेच पोरगी पटवून मागून दे म्हणतेस कसा का तू का? तू ही नातू, तो ही नातू, मग डेंगू तुले नाही तर कोणाला सांगू बे? आजकालचे दिवस कसा निघते कसा जाते माहीत तरी आहे का बे तुला? उद्या काय होईल आज काय होईल तुला माहीत तरी आहे का बे? माझ्या नातवाले आता पोरगी नाही भेटेल तर मग कसा बे? माझा नातू ढोलक बनवल बे मग, आणि गावाभोवती फिरवाल ढोलक वाजवून. म्हणून म्हणतो एखादी पोरगी असेल तर पटवून दे त्याला. लग्न नाही होईल तर त्याचा कसा बे मग? गावातले लोक का म्हणतील बे त्याला? मुंजा म्हणतील बे. अगं हो का आजोबा, बरोबर आहे का तुझी? बरं पाहतो की एखादी पोरगी तुमच्या नातवाला पटवून देतो, पण भेटते का का होते का साला तो दारू मस्त भेते. हो बे पाहून दे बे त्याला, माझी परमिशन आहे बे तुले. कशी पोरगी पाहून दे पण पाहून दे. लंगडी पटव का कारी पटव का भुरी पटव का बांडी पटव का लंगडी पटव, नाही तर भोकणी पटव, नाही तर कशी पटव, नाही तर उघडी पटव, पण पटवून दे रे बापू. हो घे ना का तू म्हणत असल्या का हो मला पटवून देतो, घे ना का एखादी, पण पटवून दे रे बापा, आता सांगता तुले. हो घे ना का पटवून देतो, का टेन्शन घेतेस का तू? बरं ठीक आहे बे डेंगे. आता बे भावांनो ऐकता ना, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या भावाला सबस्क्राईब करून टाका आणि लाईक करून टाका.